पण आपल्याला बऱ्याचदा असं ऐकायला मिळतं, काही आत्मे इथेच राहतात, जे अतृप्त आत्मे म्हणतो आपण, मग ते काय?
हं. असं खूप केसेस आलेत माझ्याकडे. ॲक्चुअली कसं होतं, जेव्हा लास्ट टाइम येतं, अवेअरनेसमध्ये नसल्यामुळे एक्सेप्टन्सच नसतं.
हं.
आपल्याला कधी असं वाटत नाही ना, आता बघतात पण प्रेक्षक खूप सारे लोक म्हणतील अरे हा मृत्यू येणार आहे खरं, हा तर सगळ्यात मोठा सत्य आहे, पण लोकांना ह्याच्यासाठी प्रिपेअर नसतात.
हं. हो.
तर मग काय होतं, अचानक जेव्हा मृत्यू होतो तेव्हा आत्मांना डिनाय करते की नाही, मग तिथे पण फ्री will असतो, देव येतात, लाईट येते, त्यांना लाईटमध्ये जायचं असतं, ते डिनाय करतात, नाही आम्ही नाही जाणार, आमचं हे बाकी राहिलंय, आमचं हे पेंडिंग राहिलंय, मला ह्यांनी मारलं म्हणून मला नाही जायचं.
हो.
अशा अतृप्त आत्मा खूप असतात.
ते
मग ह्या आपलं जे काम कंप्लीट करण्यासाठी मग ते दुसऱ्या आत्म्याशी म्हणजे दुसऱ्या शरीराशी जुळतात, कारण विदाऊट शरीर तर काहीच नाही आहेत ना.
बरोबर आहे.
इनफॅक्ट आता पण असं बघितलं जातं ट्वेंटी टू थर्टी पर्सेंट आत्मा रिलीज होतच नाही, त्या भटकत असतात.
ओह!
आत्ता पण आपल्या रूममध्ये पण असू शकतात, आपल्या आजूबाजूला बरेच आहेत, फक्त ते तुमच्या फ्रिक्वेन्सीवरती की तुम्ही हाय फ्रिक्वेन्सीमध्ये तर तुमच्यावरती इफेक्ट होणार नाही, जे लो फ्रिक्वेन्सीवरती आहेत ते लोक जाणवतात, त्यांना फील होतात, त्यांच्याशी कनेक्ट होतात.
हो, ते तर आहे. हं.
म्हणजे असे पण केसेस आलेत माझ्याकडे.
ओ.